तृप्ती सरांनी प्रेमाचा चहा ही सुंदर कविता अगदी शृंगारिक रसातली सादर केली. त्यानंतर विक्रांत लाळेंनी प्रेमावर आणखीन एक सुंदर कविता सादर केली. आता मी त्याच्याही पुढची पायरी गाठणार आहे आणि एक कविता
ह्याच्या पुढचं काय असतं?
ते ओळखून घ्या तुम्ही काय असतं. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे अधर. ही कविता मी पंधरा मार्च
थेट अधरावर पोचले हे बघा.
अधरावरच थांबलोय असं म्हणा हो. हा नाही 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 मी नाही घेतला. ही कविता मी पंधरा मार्च दोन हजार तेवीस रोजी आमच्या साखरपुड्याचा वाढदिवस असतो तेव्हा माझ्या पत्नीसाठी लिहिलेली कविता आहे.
अच्छा,
तेव्हा ती परदेशात जॉब करत होती आणि मी इथे माझ्या मुलांचा सांभाळ करत होतो.
वाह, क्या बात है.
तर संध्याकाळी असंच तिची खूप आठवण आली, तिने व्हिडिओ कॉल केला आणि मग नंतर मी ही लिहिलेली कविता. चार ओळी, चार कडव्यांची छोटीशी कविता. अलगद विलग होता अधर तुझे हे गडे, उद्युक्त मी आस्वादी गुलाबी मधुर घडे. मदन ज्वर तुझ मज मग ऐसा चढे, बेधुंद तू अन मी होऊनी मन होई वेडे. नखशिखांत पुलकित होऊनी अंगी रोमांच होई खडे, चिंब चिंब तन मन आकंठ गुळे. अजब रसायन अधरात तुझ्या काय हे घडे, मन अतृप्त निरंतर राही माझे, मोह मजला त्याचा अविरत पडे, अविरत पडे. धन्यवाद.